शरणपूर रोडवरील सुमती सोसायटीतील जैन मंदिरातून अज्ञात चोरट्यांनी देवाच्या पंचधातूच्या मूर्त्या, चांदीचे दागिने चोरून नेले होते. 7 सप्टेंबरच्या रात्री घडलेल्या या घटनेविषयी मनीष मोदी यांनी सरकारवाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. याचा तपास गुन्हे शाखेच्या युनिट 1च्या पथकाकडे सोपविण्यात आला होता. या पथकानं सापळा रचून विशाल बाळू सांगळे आणि शिवा गोपाल डोंगरे यांना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यात चोरीस गेलेला मुद्देमाल मिळून आल्यानंतर त्यांनी आणखीन एका साथीदाराचे नाव सांगितले. त्यानुसार पोलिसांनी कॅनडा कॉर्नर येथून लकी विल्सन भंडारे या 19 वर्षीय तरुणाची गठडी वळली. त्याच्याकडून 1.5 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. दरम्यान ते सराईत गुन्हेगार असून अजूनही त्यांनी चोरीची कबुली दिली. त्यात चोरीचेच 3 गुन्हे उघडकीस आलेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी ही कामगिरी बजावली. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.